मासाहेब, मासाहेब. सन्माननीय पक्षप्रमुख महासाहेबांना पुष्पहार अर्पण करतायत. त्यांच्या समेत रश्मी वहिनी, दक्षिण मध्य मुंबईचे खासदार शिवसेना नेते दिवाकरजी रावते, राज्यसभेच्या खासदार सन्माननीय प्रियंकाताई चतुर्वेदी, विभाग प्रमुख महेश सावंत, महिला विभाग संघटक श्रद्धाताई जाधव, विशाखाताई राऊत, मिलिंदजी वैद्य. मी पक्षप्रमुखांना विनंती करेन की आपण या ठिकाणी व्यासपीठावर यावं. थोडासा सन्मान या आजच्या महासाहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त श्री सिद्धिविनायक सुगम संगीत अवघा.